स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आज आलोय Westside ला आईला कपडे घेण्यासाठी. आम्ही थोड्याच दिवसात कुठेतरी फिरायला जाणार आहोत. आणि माऊली बघा कशी डान्स. सो आमची शॉपिंग चालू झाली आणि आम्ही पुढच्या महिन्यात कुठेतरी लवकरच फिरायला जाणार आहे. आणि आज आई आले शॉपिंगला. आईला सगळे वेस्टर्न कपडे पाहिजे. ते बघा कुर्ती पण घेतलेत आईने. आयुष्यात पहिल्यांदा आई कुर्ती घालणार आहे. आणि आम्ही Westside ला आलो. समोरचं मस्त वाटतं. ही कुर्ती छान आहे, मस्त आहे, भारी वाटतं. हे बघा माऊ आणि आम्ही शॉपिंग केली. ये ये
ते दिसेल.
जायपर्यंत आईची केवढी शॉपिंग होईल. ऑनलाईन पण मागून झालं.
हे बघा, हे मस्त डिझाईन.
हां, ऍक्च्युली डिझाईन भारी वाटते, मस्त वाटते.
आता नाही घातलं तर मी जेल.
काय समज समय
दादा बस.
लगेच स्कूलमधून. हो चला.